मी मोबाईलचा वापर करून दिवसाला पाचशे ते सहाशे रुपये सहज कमवतो. तुम्ही पण कमवू शकता. मी कोणताही ॲपवरून पैसे कमवा असे सांगत नाही. सोप्या भाषेत तुम्हाला मोबाईलवरून पैसे कमवायचे असतील तर खाली दिसत असलेले सबस्क्राईबचं बटन दाबा. चला सुरू करू. एक नेटवर्क मार्केटिंग. नेटवर्क मार्केटिंग म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं झालं तर लोकांचा ग्रुप बनवणे. तुम्ही लोक एकत्र आणली तर तुम्हाला फायदा होतो. म्हणजेच उदाहरण, एका कंपनीला प्रोडक्ट आहे, समजा एक बॅग. ती कंपनीला तीनशे रुपयांना विकायची आहे. ती बॅग सेल्समॅन, डिस्ट्रीब्युटर, होलसेलर नंतर दुकानदाराकडे येते व येथे येतपर्यंत तिची किंमत हजार रुपये झालेली असते. पण तुम्ही ती डायरेक्ट कंपनीतून कस्टमरला विकू शकता व त्यातला जो प्रॉफिट राहील तो तुमचा असेल. उदाहरण, ती बॅग तीनशेला आहे तर ती तुम्ही सातशेला विकली तर तुम्हाला चारशे रुपये फायदा होतो. नेटवर्क मार्केटिंग कशी करायची, कंपनीला जॉईन कसं करायचं आणि पैसे कसे कमवायचे याचा सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवर येणार आहे. तो पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.